आणि त्या हाँगकाँग लेनमध्ये आहे ना आपली शॉपिंग करून झालेली आहे ॲक्सेसरीजची. आणि आपण
प्रणव, यातलं अर्ध कुठे आहे?
बघा इथे पूर्ण अगदी शंभर रुपयापासून ना कपडे चालू होते.
शंभर रुपयात.
नमस्कार मित्रांनो, मी रुपेश जगताप स्वागत करतोय पुन्हा एकदा नवीन फ्रेश व्लॉग वरती. आणि आता आपण चाललोय पेरूचं सोड्यावाला सरबत प्यायला.
हिरवा पेरू.
पुण्यामध्ये हिरवा पेरू सोडा सरबत तर पुण्यामध्ये खूप फेमस आहे असं आपले मित्र प्रणव शेठ म्हणतायत. सो आता जाऊन बघूया कसं आहे ते. आणि मी आता बाईकवर आहे. ऍक्च्युली आता वाजले सकाळचे अं, साडेदहा वगैरे वाजले आहेत, कारण आम्हाला उठायलाच दहा वाजले. आम्ही आता निघालोय पटकन. चला आता आपण डायरेक्ट भेटू पेरू पेरू सोडा सरबत प्यायला. आणि आता मी आलोय ना सदाशिव पेठ नाही, नारायण पेठमध्ये, सदाशिव पेठेच्याच पुढे आहे.
हा जी थांबला.
आणि इकडे आहे ना अं, ते सोडा तुम्हाला बोलू ना, इकडे खायचं आहे आपल्याला, प्यायचं आहे. जे नीरा विक्री केंद्र आहे ना तिथे आपल्याला ते पेरूचं सोडा सरबत प्यायचं आहे, हिरव्या पेरूचं. तर बघूया कसं आहे ते. पुण्यामध्ये खूप फेमस आहे. आणि हे इकडे ते मेनू कार्ड आहे, सर्व प्रकारचे सरबत आहे, जवळपास पन्नास एक प्रकारचे सरबत आहे तिथे. हे बघा. आणि हे ते आपली डिश आहे.
सरबत मध्ये पण टाकतो
हे बघा, हा तो वरती ना मसाला लावलाय मस्तपैकी. आणि हिरव्या पेरूचं पूर्ण सरबत आहे. हे आम्ही दोन घेतली आहे. ह्याच्यामध्ये आहे ना सोडा आणि पेरूचा क्रश आणि पेरूचा ज्यूस आहे. आणि वरती असा मस्त मीठ आणि असा मस्त लाल लाल मसाला आहे. आता हे ढवळून ना एकदम भारी होणार आहे. आणि ते अ, पेरूचं सरबत वगैरे आणि एवढं भारी होतं ना. आम्ही पुन्हा आता निघतोय दुसऱ्या स्पॉटला कुठेतरी. स्पॉट आमचा ठरवतोय प्रणव शेठ, कारण इथे भरपूर स्पॉट आहेत, कुठला बघायचा आणि कुठला नाही हे कन्फ्युजन आहे. आणि मी तीन चार स्पॉट फक्त अजूनपर्यंत बघितले. दगडूशेठ बघितलं जातं, मी माझ्या एका ब्लॉगमध्ये बघितलं असेल, दगडूशेठ, शनिवार वाडा आणि लाल महाल हे तीनच स्पॉट मी फक्त कव्हर केलेले तेव्हा. आणि बाकी सर्व स्पॉट आहेत ना, आज थोडेसे स्पॉट कव्हर करू आणि नंतर पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये प्रणवकडे येऊ. आता काय प्रणवचं घर पण आहे इकडे. आणि आता आम्ही चाललोय एफ सी रोडला. आणि त्याच्या अगोदर ना आपल्याला हे पुण्यातलं प्रसिद्ध झेड ब्रिज पण मिळालं आहे. तुम्हाला झेड ब्रिज दाखवतो कसं आहे ते. हे बघा, हे समोर आहे ते झेड ब्रिज आहे.
अरे वा, ते प्रसिद्ध प्रसिद्ध बोलतो.
आणि ही गाडी आली आडवी आपल्या, म्हणून आपल्याला ब्रेक मारायला लागला अर्जंटमध्ये. बघा, हे समोर आहे ना हे पूर्ण झेड ब्रिज आहे. आणि व्ह्यू बघा काय मस्त आहे. त्या साईडला पण एक ब्रिज आहे आणि त्या साईडला ही वरती आहे ना पुण्याची मेट्रो.
हा माहित.
आणि मेट्रोचे स्टेशन आहेत ना एकदम भारी बनवले आहेत पुण्यामध्ये, मुंबईपेक्षा असे डिसेंट दिसतात दिसायला. आणि ही मेट्रो आहे चार डब्यांची. हे बघा दुसरं स्टेशन पण मागे दिसतंय ते. आणि हे एक स्टेशन, पण स्टेशन कुठलं आहे? डेक्कन. आणि हे डेक्कन स्टेशन आहे मेट्रोचं. आणि सेम रस्ते असे ना गोव्यात आहेत, ब्रिजच्या वरती ब्रिज, त्याच्या खाली एक ब्रिज. हे बघा सेम गोव्यासारखं वाटतंय थोडंफार, पण मस्त आहे पुण्यामध्ये वातावरण वगैरे एकदम भारी आहे. आणि हा आहे तो आर डेक्कन मॉल.
आणि इथून आपण राईड घेऊन चाललो आहे त्या मुंबईचं, सॉरी पुण्याचं मरीन ड्राईव्ह ज्याला आपण म्हणतो, एस के रोड ना, S C road, S C road तिकडे चाललो आहे आपण आता. आता वाजले दुपारचे सव्वा बारा आणि आम्ही पोचलो आहे एफ सी रोडला. हे बघा, एफ सी रोडचा बोर्ड आहे. इकडे सर्व शॉपिंग सेंटर वगैरे आहे बऱ्यापैकी म्हणजे, आणि बरेचसे ब्रँडचे पण दुकान आहेत, मोठे मोठे ब्रँड्स आहेत. खाऊचे दुकान आहेत आणि वरती सर्व मॉल टाईप आहे. आणि इकडे ना बराच क्राऊड आहे शॉपिंगसाठी. मग इकडे खायचे पण मोमोज वगैरेचे पण दुकानं आहेत, प्लस शॉपिंग तर खूप आहे. म्हणजे मुंबईला जर चर्चगेटला वगैरे आहे ना, तसं सर्व शॉपिंग आहे इथे. जास्त करून लेडीज वेअर्स खूप आहे तिथे. आज आपल्याला जेवायचं आहे ना ते ह्या वाडेश्वर इंडियन रेस्टॉरंटमध्ये. प्रणव बोलला की इकडे जेवूया, भारी मिळतं जेवण. पण आता वाजले आहेत सव्वा बारा वगैरे. सो आम्ही एक चक्कर मारून येतोय पुढे. लेडीज पर्स वगैरे दुकान आहे, याची मी प्राईस विचारली, वरची थ्री हंड्रेड आहे, खालची टू फिफ्टी वगैरे अशा आहेत प्राईस. डिसेंट प्राईस आहेत मुंबईच्या कम्पेअरमध्ये. आणि मुंबईत आपलं फॅशन स्ट्रीट आहे ना सी एस टीला चर्चगेटच्या मध्ये, तसंच सेम इकडे आहे. पूर्ण सगळी कपड्याची दुकानं आहेत बऱ्यापैकी आणि सर्व इथे स्वस्तामध्ये कपडे भेटतात. बघा इथे पूर्ण अगदी शंभर रुपयापासून ना कपडे चालू होतात.
शंभर रुपयात <laughs> जीन्स वगैरे ठेवले ना.
हां, मोस्टली सर्व शंभर रुपयातच आहेत. आणि इथे बुक स्टॉल पण मध्ये मध्ये आहेत. आणि इकडे एक हाँगकाँग कॉर्नर पण आहे, मस्त मोबाईलचे गॅजेट्स, मोबाईलचे कव्हरची लेन आहे. सेम मुंबईसारखं आहे, मुंबईचा मनीष मार्केटला आहे ना तसं इकडे सेम आहे. तर आपला काय घ्यायचा प्लॅन नाही, फक्त आतमध्ये जाऊन जरासं बघू आणि मग ठरवू काय घ्यायचं असेल. आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आहे ना सर्वात फास्ट हेच काम होतं इथे. जरा ही बाईक कोणाची बाहेर असेल ना, पटकन उचलून घेऊन जातात आणि त्याच्यावरती फाईन लावतात. जवळपास हजार रुपये तर कुठे गेले नाही आपले. के एफ सीचं बिल्डिंग बघा ना काय भारी आहे. आणि वरती सर्व फिशचं वगैरे आहे. बहुतेक फिश हे मुंबईतनंच येत असावे, कारण पुण्यात तर काय समुद्र नाही आहे.
ते जाऊ दे, कोणाचा आहे सांग, कोकणी माणसाचा आहे मला.
आणि हा आपले कोकणातले नारायण राणे आहेत ना, त्यांचा हा मॉल आहे, आर डेक्कन मॉल आहे.
आर्टेक म्हणतो तिकडे वरती बघ, सिटी प्राईडचा माणूस.
आर डेक्कनचं बोर्ड, हा इथे आर डेक्कनचं बोर्ड आहे, आर फॉर राणे असावं. आणि असा हा पूर्ण भला मोठा मॉल आहे. आणि त्या हाँगकाँग लेनमध्ये आहे ना आपली शॉपिंग करून झालेली आहे ॲक्सेसरीची. आणि आपण प्रणव त्यातलं अर्ध कुठे आहे?
तुझ्या हातात दिलेलं
आणि आपण हे शॉपिंग केलं पण त्यातले पण दोन कुठेतरी पडले आहेत, बहुतेक माझ्या खिशात असणार आहेत, बघूया आता. आणि ना खूप मोठा जोक झाला आमच्यासोबत, ते घेतल्या घेतल्या त्यातले दोन आहेत ना खाली पडले. आणि आम्ही परत जेव्हा गेलो ना तेव्हा आम्हाला हे सर्व भेटले बरं. आणि या हॉटेलमध्ये आहे ना आम्ही स्पेशल कांदा उत्तप्पा मागवला आहे आणि इकडे चटणी वगैरे आहे. आणि जे हे हॉटेलचं नाव आहे ना वाडेश्वर नाव आहे, हे त्याचं मेनू कार्ड आहे. आणि हे पण पुण्यातलं खूप फेमस साऊथ इंडियन हॉटेल आहे. इथे सर्व साऊथ इंडियन खाणं मिळतं. आणि इकडे पाण्याच्या बॉटल ना एकदम मस्त आहे, अशा वेगळ्या आहेत. आणि पूर्ण काचेची आहे बॉटल आणि ग्लास पण काचेचा आहे. आणि ही आलेली आहे आमची फिल्टर कॉफी, ह्या हॉटेलमध्ये फेमस आहे ही.
Filter coffee.
आणि याच्यामध्ये ना शुगर टाकून नाही आहे, सो आपल्याला शुगर टाकायची आहे आता.
बस झाली.
जवळच आहे. हो बाई, एडिटिंग करतात ते.
आणि थोडासा आराम करून आहे ना आम्ही पुन्हा निघालोय बाहेर. आणि सकाळी जिथे आपण पोहे खाल्ले होते ना तिथे हा चहा घेतला. हे बघा, हे जोशींचं उपहारगृह आहे, नाश्ता सेंटर. आणि हा चहा. आणि हे इकडे ते पुण्याची सारस बाग आहे. सारस बागेचा असा लोगो टाईप बनवलाय. आणि आता आम्ही इथून चाललो आहे स्वारगेट डेपोकडे, आपली उद्याची मुंबईसाठीची तिकीट बुक करायला. इकडे सुंदर असं सुबक असं मंदिर आहे.
Make a U-turn at Dharmveer Tanaji Malusare Road, Sinhagad Road.
अं, मंदिर आहे Shri Mahalakshmi मंदिर आहे ते बघा. आणि आतमध्ये मूर्ती आहे मंदिर सोन्याच्या पूर्ण मुकुटामध्ये वगैरे भारी बनवलंय मंदिर.
In one hundred fifty meters, at Annabhau Sathe Chowk, take the first exit onto National Highway sixteen.
आणि हे पुन्हा एकदा आम्ही सदाशिव पेठ नाही, सॉरी काय सारसबाग, हा सारसबागेकडनं आम्ही चाललोय. सारसबागेकडनं आम्ही चाललोय ह्याला अं, सुजाता मस्तानीकडे चाललोय. तिथे काहीतरी खायचं भेटलं ना प्रणव?
यायला.
प्यायला. ओके, तिथे प्यायला भारी भेटतं काय नाही काय. ते बघा इथे सारसबाग मगाशी आपण बघितले होते.
मस्तानी, मस्तानी यायला.
सारसबागेमध्ये जायचा प्लॅन होता पण आतमध्ये ना खूप गर्दी आहे, सो जाऊन काय पॉईंट नाही जाण्यामध्ये. खूप म्हणजे खूप गर्दी आहे आतमध्ये, वरून दिसतंय बघा. ते मगाशी बोललो होतो ना ते हे सुजाता मस्तानी. इथे मी आणि माझा मित्र आलो, इथे गाडी पार्क केली आहे. इथे आता बघू कुठला फ्लेवर काय ट्राय करायचं ते कळेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे.
आणि हे इथे मी मागवलं आहे सीताफळ मस्तानी. सीताफळ बासुंदी असते ना, सेम तशीच आहे ही टेक्स्चर वगैरे याचं. आणि वरती ना सीताफळचंच आईस्क्रीम आहे. आणि हे या हॉटेलचं सुजाता मस्तानीचं मेनू कार्ड आहे. आणि हे खूप प्रसिद्ध असं मस्तानीचा ब्रँड म्हणता येईल याला. जवळपास पन्नास वर्षापासून आहे इथे पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बऱ्याच बऱ्याच ब्रांचेस आहेत.
आणि ती काय होतं खाल्लं ते आपण मस्तानी, ती मस्तानी खाऊन झाल्यानंतर आहे ना आम्ही आलो इथे पाणीपुरी खाई.
मस्तानी.
इथे पाणीपुरी आहे बघा. आणि हे पण एक पुण्यातलं फेमस आहे राधिका भेळ. इथे ही अशी पाणीपुरी मुंबईमध्ये तुम्ही बघाल तर पाणीपुरी आपल्याला एक एक भेटते, पण इथे सर्व बनवून देतात. आणि इथे पाचच आहेत, मुंबईमध्ये सहा असतात. आणि आम्ही आता जेवायला चाललोय ते अयोध्या हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव एकदम भारी आहे अयोध्या. तर बघूया आता हॉटेल कसं आहे ते आणि जेवण तिथलं कसं आहे ते. आता मी हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर चला आता हॉटेलमध्ये जाऊया, हॉटेलमध्ये भेटतो तुम्हाला डायरेक्टली. हे आहे ते अयोध्या प्युअर व्हेज हॉटेल. मस्त विद्युत रोषणाई केलेली आहे, लायटिंग केलेली आहे.
आणि ह्या हॉटेलचा ॲम्बियन्स ना पूर्ण एखादा ढाबा असतो ना मुंबई भिवंडी रोडला वगैरे, तशा टाईपचा आहे. बाहेर जरा असं वाढून पूर्ण वरती लाईट्स वगैरे सोडलेले आहेत. आणि हे आहे या हॉटेलचं मेनू कार्ड. बऱ्यापैकी रिझनेबल आहे आणि टेस्ट पण चांगली असणार आहे असं आमचे मित्र बोलत आहेत. तर आपण इथे मागवलं आहे याच्यामधला आता कोफ्ता, व्हेज कोफ्ता मागवला आहे आणि रोटी मागवली आहे, बटर रोटी. आणि हा आला आहे तो आमचा व्हेज कोफ्ता आणि सोबत जी राईट साईडला ठेवली आहे ना ती बटर रोटी आहे. बटर नान वेगळं असतं आणि रोटी वेगळी असते हे मला आज समजलं. आणि कोफ्ता छान एकदम वास येतोय. बघूया आता खाऊन कसा येते कोफ्ता.
आणि ही ती पूर्ण बटरने माखमलेली रोटी. आणि नंतर आम्ही मागवला थोडासा राईस आणि सोबत ती कोफ्ताची ग्रेव्ही तर होतीच.
ओके.
आणि जे तुम्ही बिल जर बघाल ना, ते बिल झालं आहे पाचशे वीस दोघांचं मिळून. सो रिझनेबल वाटलं आम्हाला आणि तर एकदम मस्त होता कोफ्ता.
आणि हा आहे तो हॉटेलचा बाहेरनं व्ह्यू आहे पूर्ण. असं ढाबा कसा असतो मोठा, तसा सेम हॉटेल आहे. तर तिकडे अयोध्येमध्ये जेवण आहे ना, आम्ही डायरेक्ट घरी आलो, कारण आता रात्रीचे दहा वाजून गेलेत. सो झोप पण थोडी थोडी येते आणि उद्या सकाळी लवकर निघायचं आहे मुंबईला जायला. आपली मुंबईला ना शिवनेरीची तिकीट आहे. तर आजचा दिवस कसा होता तुम्ही बघितला पूर्ण. दुपारी थोडासा आराम केला, कारण का रात्री झोपायला लेट झालेलं. सो हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला असेल ना, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलर सबस्क्राईब बटन राईट साईडला ते नक्की दाबा. चला, बाय, गुड नाईट.